ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे व Madha Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil यांच्या प्रचारार्थ शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर आमदार प्रणिती शिंदे, माढा लोकसभेचे उमेदवार Dhairyashil Mohite Patil, फलटणचे रघुनाथ राजे निंबाळकर, भूषणसिंह होळकर, प्रवीण गायकवाड, उत्तम जानकर, सक्षणा सलगर, विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, डॉक्टर अनिकेत देशमुख, शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी, ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे, राहुल शहा, दीपक वाडदेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुभाष भोसले, तालुकाध्यक्ष संदीप मांडवे यांच्यासह महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. तर या सभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे विचार ऐकण्यासाठी मोठा जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आदरणीय भूषणजी होळकर, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले फलटणचे रघुनाथ राजे निंबाळकर, ज्यांच्या प्रचारासाठी आपण एकत्रित आलो आहोत ते आदरणीय प्रणितीताई, ज्यांनी ही सभा आयोजित केली ते आमचे सहकारी मित्र आदरणीय अभिजित आबा, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, ही सभा प्रणितीताईंच्या प्रचारानिमित्त आहे, त्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही. दोघांचे ताई म्हणते दोघांचे आहे, कारण मी शेजारीच आहे आणि बऱ्याच जणांचे नातेवाईक सांगोल्यात बी आहेत, माळशिरसमध्ये बी आहेत, माढ्यात पण आहेत आणि पंढरपूरमध्ये पण आहेत. तर त्याचा फायदा मी उचललाच पाहिजे.
5 वर्षापूर्वी निवडणुकीच्या धामधुमीच्या आधी जत्रा भरली होती आणि त्या जत्रेमध्ये तंबूवाल्याने तंबू लावला होता. त्या तंबूच्या बाहेर बोर्ड लिहिला होता, रुपयात देव बघा, प्रत्यक्षात साक्षात देव बघा, एक नाही दोन दोन देव बघा. तंबूवाला स्पीकर हातात घेऊन तंबूच्या बाहेर मोठ्या मोठ्याने ओरडत होता, रुपयात देव बघा, दोन दोन देव बघा, समक्ष बघा. जशी आता इथं गर्दी जमली तशी गर्दी जमली, रांग लागली. तंबूवाला रुपया घ्यायचा आणि आत जाणाऱ्याला सांगायचा, आज जर तुला गाढव दिसले दोन आणि तू बाहेर जाऊन सांगितलं दोन गाढव दिसले तर पुढच्या जन्मी तू गाढव होशील. अशी परिस्थिती Madha Loksabha आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची झाली होती. आम्हाला वेळ आली गाढवाला सुद्धा देव म्हणण्याची आणि ती चूक करून बसलो आम्ही. अभिजित आबांनी बऱ्यापैकी साहेबांच्या नेतृत्वाखाली कसा विकास झाला पाहिजे याच्यावर सविस्तरपणाने सांगितलं. प्रणितीताईंना मी एकच गोष्ट म्हणणार आहे, इथं जमलेली जी जनता आहे, मी अनेक सभा शिवाजी चौकातली बघितलेली आहे. इथली ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे, त्या कोपऱ्यापर्यंत गर्दी झालेली आहे, इकडं कोपऱ्यापर्यंत झाली. एवढी गर्दी कुणाच्या सभेला मी पाहिली नव्हती. ताई, तुमच्या आणि माझ्या मतदारसंघात एक गाव येतंय. आदरणीय शिंदे साहेबांनी जेव्हा बोरामणीला एअरपोर्ट करायचं ठरवलं, दादा पालकमंत्री होते, दादांनी सुद्धा सोलापूर जिल्ह्यात एक जागा शोधून ठेवली होती, मेंढापूरला. गव्हर्नमेंटची जागा आहे ती, 700 एकर आहे. कुठलं ॲक्विजिशन करायची गरज पडणार नाही. परंतु आबांनी जसं सांगितलं की तिथं जर ड्रायपोर्ट करता आलं तर सगळ्या बाजून नॅशनल हायवे आहेत ना मेंढापूरच्या बाजूने, तिथं जर ड्रायपोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्याचं सेंटर आहे ते. निम्म तुमच्या मतदारसंघात येते, जागा निम्मी माझ्या मतदारसंघात येते. आपण दोघांनी जर ताकद लावली आणि त्या ठिकाणी ड्रायपोर्ट झालं तर सोलापूर जिल्ह्यातला शेतीमाल आपल्या देशात कुठेही पाठवता येईल. त्या तिथनं पहिलं काम काय राहील आपल्या दोघांना तर ते राहील.
त्याच्या मागचं कारण हे की आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी, आदरणीय शिंदे साहेबांनी या जिल्ह्यातला शेतकरी डोळ्यासमोर ठेवला, सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवला. तेवढ्यासाठी पहिलं काय प्रोजेक्ट करायचं आहे तर आपल्याला सर्वसामान्य शेतकरी जो आहे त्याच्यासाठी काम करायचं आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सगळ्या नेते मंडळींचं एक काम करायचं आहे. आपल्या उजनीला लय कारभारी झाली अलीकडे. एक बोगद्याचा दरवाजा उघडते, एक कॅनलचा उघडते, एक नदीचा उघडते. मोहोळ आणि पंढरपूरमध्ये तर लोकांनी मोर्चे काढले, अरे बास झालं पाणी, 68% धरण भरलं होतं, आता वजा 40% गेलं. तुम्हाला सगळ्यांना आठवतंय 2004 साली असाच दुष्काळ पडला होता. दादा पालकमंत्री होते, वरच्या 18 धरणातनं 8 TMC पाणी आणलं आणि आपल्या उन्हाळ्यातल्या सगळ्या पाळ्या काढल्या. आठवतंय ना तुम्हाला सगळ्यांना? आता एवढे कारभारी झालेत, मी परवा माढ्यात सांगितलं, प्रत्येकाच्या हातात कात्रे, जे ते कात्री घेऊन बसले आणि त्या फुल पॅन्टची हाफचड्डी करायला बसलेला आहे. अख्ख्या जिल्ह्याची वाट लावून टाकली. परंतु पवार साहेब यांनी एवढं बारकाईने निरीक्षण केलं आपल्या जिल्ह्याचं. तिकडून सांगोल्यातून बाबासाहेबांना उचललं, अनिकेतना उचललं, अलीकडे सरकले, मला उचललं, उत्तमरावांना उचललं, जरा अलीकडे सरकले, अभिजित आबांना उचललं, गणेश पाटलांना उचललं, पलीकडे नारायण आबांना उचललं. साहेब ह्या वयामध्ये सुद्धा आम्हाला लाजवल असं धावपळ करतायत, काम करतायत. आता साहेबांच्या विचाराचा, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराचा, सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या विचाराचा सोलापूर जिल्हा आम्हाला जेवढी नावं घेतली या सगळ्यांना पुढं सरकायचं आहे आणि अक्कलकोटपर्यंत हे वारं न्यायचं आहे. अख्खा जिल्हा या तिघांच्या विचाराचा करायचा आहे आणि उजनीचं व्यवस्थितच नियोजन झालं पाहिजे एवढा दबाव सरकारवर निर्माण करायचा आहे आणि योग्य पद्धतीनं पाणी माझ्या शेतकरी बांधवाला गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. आदरणीय साहेबांच्या काळात मला आठवतंय, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दुधाचे दर पडले होते आणि दर पडलेले असताना खाजगी डेऱ्यांनी सगळ्यांनी दुधाचे दर कमी केले आणि दर कमी केल्यानंतर.
आर्थिक संकटात यायची वेळ आली होती, कारण का जोडधंदा फक्त हा दुधाचा आहे. साहेबांनी सगळ्या डेअरीवाल्यांची बैठक बोलवली, खाजगी डेअरी जेवढे पावडर बनवते त्यांना सगळ्यांना सांगितलं, तुम्ही सहकारातल्या डेअरी असतील किंवा छोट्या पॅकिंग दूध करणाऱ्या डेअरी असतील, सगळ्यांचं दूध घ्या, त्याला मी अनुदान देतो पावडरला. साहेबांनी पावडरला अनुदान दिलं आणि शेतकऱ्याला जास्त किंमत वाढवून द्यायचं काम केलं आणि शेतकरी जगवला. आजच्या सरकारने काय केलं? अनुदान 5 रुपये जाहीर केलं, 14 अटी घातल्या. शेतकरी नाके नऊ आला त्या 14 अटी पूर्ण करता करता. अशी परिस्थिती होती की आता मी शिवामृत दूध संघाचा चेअरमन आहे, मी बघितलंय एक वेलांटी चुकली की ती अर्ज बाद. अरे शेतकरी काय चोर आहे का? एवढी शिक्षा. साहेबांनी एका सहित अनुदान दिलं, इकडे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालं. ह्याला जाणता राजा म्हणतेत. ही तर सगळी मारवाडी आपल्याच खिशातलं काढून आपल्याला द्यायला लागलेत त्या जीएसटीच्या माध्यमातून. बारक्यातला बारका शेतकरी म्हणलं तरी त्याला लाख रुपये खर्च येतोय खताला, आणि 18% जीएसटी, 6,000 रुपये अनुदान देतात आणि 12,000 परत आपल्या खिशातनं काढून घेतात. अशी परिस्थिती आहे. हे सगळं जर संपवायचं असेल तर आपल्या सगळ्या जनतेला पवार साहेबांचा विचार पुढे न्यायला लागतोय आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये साहेबांच्या मागे खंबीरपणाने उभं राहायला लागतंय. आणि प्रणितीताईंना पंजा या चिन्हावरती आणि मला तुतारी घेतलेल्या माणूस या चिन्हावरती येणाऱ्या 4 तारखेला बटन दाबून निवडून द्यायला लागते. 7 तारखेला, सॉरी, 4ला काउंटिंग आहे, 100% आहे. आणि प्रणितीताईंसाठी एक काम करायचं आहे आपल्याला सगळ्यांना. आपल्याला काय पाठवायचं आहे, कुठं पाठवायचं आहे? धन्यवाद. जय Maharashtra.
धन्यवाद भैया. यानंतर सोलापूर लोक.